थ्री पॉईंट झिरो या प्रशिक्षणातील सहयोगी खेळ ही ॲक्टिव्हिटी आपण या ठिकाणी घेणार आहोत. सूचना अशा आहेत, सूचना स्पष्ट असाव्या, नेमक्या असाव्या, थोड्या असाव्या. विद्यार्थ्यांना घेत असताना आपल्याला दोन सर्कल बनवायचे आहेत, आपण ती बनवलेली आहेत. आपल्या सहकार्यात हात हातामध्ये घ्यायचा आहे. याचं कारण असं की आपण ॲक्टिव्हिटी करत असताना ती एकट्याने न करता आपल्या साथीदाराबरोबर, आपल्या सहकार्याबरोबर ती करायची आहे. म्हणजे एकमेकांना घेऊन आपण पुढं जायचं आहे, आपल्यापुरतं आपलं आपलं पूर्ण करायचं नाही. तर खेळाचं नाव आहे वर वर हवेत. वर वर हवेत. दोन फुगे या ठिकाणी दोन गटामध्ये दिले जातील. फुगे असा वर उडव उडवला जाईल फुगावर. आपल्या हाताने तो फुगा फक्त खाली पडू द्यायचा नाही. तो खाली आला की दोघांच्या हाताने, एकट्याचा हात लावून फुग्याला लागणार नाही. तसं जर झालं तर तो गट बाद होईल. दोघांच्या हातानेच तो फुगा असा वर ढकलायचा आहे, तो फक्त खाली येऊ द्यायचा नाही. दोन गटामध्ये एका वेळेला फुगे दिले जाणार आहेत. त्यामुळे ज्या गटाचा फुगा आधी खाली पडेल त्या गटाला पुन्हा प्रयत्न करायला लागतील. सुधारणेची आवश्यकता आहे असं आपण म्हणू शकतो. या ठिकाणी हा फुगा मी या ठिकाणी उडवतोय.
सर्कल लहान करा की जरा, मध्ये व्हा की जरा, मध्ये व्हा की जरा.
मॅडम द्या तिकडे. अगदी जवळ. हा. खेळायला सुरुवात होते.
तुमचा हे हात लावायचा नाही वरी. हा, तुमचा पण वरी नाही लावायचा. हा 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 ह्याचा यूज करायचा फक्त ह्याचा. हे बघा हे.
डबल डबल दोघांचा हात लागला पाहिजे एका वेळेला.
हा.
बघा, खेळ मनोरंजक आहे. वर वर हवेत.